नमस्कार मित्रांनो, मी आहे motovlogger Tej and welcome back to our channel. So आजचा दिवस आहे चौथा दिवस Mumbai टू Konkan coastal राईडचा आणि आम्ही काल थांबलो होतो रत्नागिरीला. लास्ट डेस्टिनेशन आपण केलं होतं आरेवारे बीच आणि त्यानंतर आपण थांबलेलो रत्नागिरीमध्येच कुठेतरी, म्हणजे रत्नागिरीच्या अलीकडे थोडं चार पाच किलोमीटर थांबलेलो. न्यू Konkan म्हणून होतं प्लेसचं नाव. तर तिकडे आम्ही ओव्हरनाईट स्टेसाठी थांबलो आणि मग पुढे आता निघालो आहे मालवणमध्ये तारकर्लीला आपण जाणार आहे devgad beach च्या इथे. आणि टोटल डिस्टन्स दाखवत आहे आता one fifty eight kilometre. Coastal रूटने जाणार आहे आपण, Coastal Coastal खरंच जाणार आहे, कारण की या रूटवरून ड्राईव्ह राईड करायला खूप जास्त मजा येते. हायवेतून आपण पटापट जाऊ शकतो, पण हा रोड एन्जॉय करत जाणं खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर काय उपयोग नाही त्या राईडचा. फास्ट जाऊन काही फायदा नाही, Journey एन्जॉय करत जा, जा, जाता आलं पाहिजे आणि ते आपण करतोय सध्या. काका पाणी वाहतंय तुमचं. हा हा राजवाडीचा बीच वाटतोय, लिहिलेला आहे ते सी लिंक राजवाडी. कोकणात आल्यानंतर इकडच्या मातीचा आणि झाडांचा जो सुगंध येतो ना, खरंच खूप भारी वाटतं. हे सर्व इकडे येऊन अनुभवायला मिळतं आणि खूप असं नॅचरल वाटतं, असं फ्रेश वाटतं फिलिंग इथे. म्हणजे अशा एन्व्हायरमेंटमध्ये मी किती पण travel करीन आणि किती पण राईड करीन, थकवा जरा पण येणार नाही, फ्रेशच वाटेल. पण ऊन नसतं ना, ऊन ऊन एवढं हे असतं, कडक असतं इकडे की पूर्ण हालत खराब होऊन जाते. हे आपली कोकणातली लाल परी आपल्याला दिसलेली आहे.
Konkan म्हटलं की तिकडची लालपरी आलीच. आणि खरंच मजा यायची लहानपणी कोकणामध्ये यायला. मे महिन्याची सुट्टी असली की आपण यायचो कोकणामध्ये. आंबा, काजू, फणस या सर्व गोष्टी खायला मिळायच्या. भाई साहब इसको क्या हो गया. तर या गोष्टी आता मिस होतात. त्यावेळी तेव्हा त्याचं एवढं महत्त्व नाही समजायचं लहानपणी, पण आता या गोष्टीचं महत्त्व समजतंय की ह्या गोष्टी किती इम्पॉर्टंट आहेत आपल्या लाईफमध्ये. Wow, what a view. मंदिर बघा ते सुंदर आहे आणि ती झाडी, वाव. येवा Konkan आपलं तसा आणि हे सगळं Explore करा. खरंच यार, Coastal रूट हर एक रायडरने केला पाहिजे, तेव्हा तुम्हाला येऊन समजेल की कोकणामधलं सौंदर्य काय असतं ते. आणि खूपच भारी वाटतं. आणि इथे या बागा आहे सुरूच्या, या बीचवर लावतात because वाळू उडते, तर ती वाळू घट्ट रा-, धरून ठेवण्यासाठी या बागा लावलेल्या असतात. राजापूर एकोणचाळीस किलोमीटर आहे आणि देवगड पण सत्तर एक किलोमीटर असेल. ही Journey चे व्हिडिओज मी टाकतोय, तुम्हाला पण समजेल की कुठून कसं जायचं आहे. आता आम्ही हा Coastal रूट पकडलाय आणि हा टोटल रूट होता आहे वन सिक्स्टी टू किलोमीटरचा, from Ratnagiri to they Malvan Tarkarli beach, sorry Devgaon Devbag beach. आणि इथे आम्ही आता कसा हा ट्र-, रोड travel करणार आहे याची माहिती तुम्हाला देतोय मी. आणि रोड तर खूपच चांगला आहे आतापर्यंत, तर रोड तर मला काही वाटत नाही की याच्यामध्ये काही इश्यू आहे. आणि मी असं बोलतो ना तेव्हा पुढे रोड खराब होतो, पण होपफुली आता नसावा. कशाही घाट लागेल I think सात, सात किलोमीटर नंतर कशाही लागेल आपल्याला. आता हा थोडा घाटाघाटाचा रोड आहे, त्यामुळे स्लो चालवणार आहे आणि मी थोडं हे पण बंद करेन थोड्या वेळाने, because थोडं कॉन्सन्ट्रेट होऊन चालवलं पाहिजे. मग प्लेन रोड मिळाला की मग मी खेचतो सत्तर ऐंशी ऐंशीच्या वरती खेचतो, पण आता, आता आरामात चालवायचे या घाटाच्या याच्यामध्ये. समोरून पण गाड्या येतात आणि त्या पण किती स्पीडमध्ये येतात, तर दोघांचा मध्ये एकाचा पण कंट्रोल जरी सुटला तरी वाट लागू शकते. जगदंब.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला आहे पाठीमागे गाडीच्या. आणि ह्याच गोष्टी आपल्याला बळ देतात. राजांचा नुसता एक फोटो बघून सुद्धा आपल्याला बळ येतं, एनर्जी येते, एक उत्साह येतो. तर मित्रांनो, आम्ही आता राईट मारलाय. राजापूरला जाण्याला स्ट्रेट रस्ता असतो, पण जेव्हा तुम्ही रत्नागिरीवरून राजा जाता सरळ तर राजापूरचा रस्ता असतो, पण सरळ गेला तर राजापूर लागतं आणि राईटला मारला तर मालवण आणि देवगड आहे. तर आपल्याला जायचं मालवणला, सो आपण राईट मारलाय. ते एकदम घाईघाईमध्ये कॅप्चर करायचं राहून गेलं, पण तुम्हाला एक जस्ट फॉर इन्फॉर्मेशन हे सांगून ठेवतो. मला वाटलं की राजापूर लागेल मध्ये, राजापूरमध्ये थांबू आपण, पण ठीक आहे, आता आपण पुढे बघू, एक बारा किलोमीटर नंतर थांबू. आणि इकडचे रोड बघा यार, किती भारी रोड आहे हा, मस्त की आरामात चाललोय मी, ऐंशीच्या स्पीडवरती आहे. हे बघा हात बघा माझे, एकदम आरामात चाललोय ऐंशीच्या स्पीडवरती. असं असेल तर आरामात पोहोचू आपण यार, काही टेन्शनच नाही. आणि इथे अननेसेसरी हे नाही आहे, स्पीड ब्रेकर नाही आहेत. अजून एक ब्रिज लागणार आहे आपल्याला. Konkan म्हणलं की इकडचे सी लिंक सी ब्रिज आलेच. आणि हा जवळजवळ पाचवा का सहावा ब्रिज लागलाय. दोन मिनिटं थांबूया का? तर थांबूया दोन मिनिटं आपण.
तर मंडळी, ब्रिज खूपच भारी होता, तर आम्ही ते थांबून एक रील शूट करण्याचा निर्णय घेतला आणि मस्त की एक रील शूट करून घेतला. तर मंडळी, motovloggertej हे माझ्या इंस्टाग्रामचं हँडल आहे. तर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला फॉलो नाही केलं असेल इंस्टाग्रामवरती तर जाऊन फॉलो करा आणि तुम्हाला अशा प्रकारचे भारी भारी रील बघायला मिळतील.
मित्रांनो, आता इथून राईट घ्यायचं आहे. ॲक्च्युली मगाचचा राईट आपण नाही घेऊ शकलो because त्या दांडे बीचचं काम चालू होतं. आता हा इथून आतून जाणार आहे. आपण अराउंड वीस किलोमीटर फिरून चाललो आहे, पण रोड जर खाली असेल तर काय वाटत नाही. हा रोड थोडा खराब आहे.
हां ठीक आहे, मॅनेजेबल. तर मित्रांनो आता एटी वन किलोमीटर बाकी राहिलं आहे मालवण आणि आता इथून आपल्याला ना राईट घ्यायचं आहे. देवगड दिसतंय बावीस किलोमीटर. वाव, बावीस किलोमीटरच आहे बाबा देवगड आणि इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. सॉरी. तर मित्रांनो आता आपण इथून राईट घेतलाय, सरळ रस्ता होता, आता इथून राईट घेतला. राईट घेतल्यावरती समोर तुम्हाला दिसतंय विजयदुर्ग आणि देवगड किल्ला, देवगड चौपाटी पण इथे दिसते. आणि जर तुम्ही जर इथून पाठी गेलात तर इथून तराळ्याचा रोड आहे. तर मालवण आणि देवगडला आणि हा रोड आहे आणि पाठी तराळ्याचा रोड आहे. सो हे लक्षात ठेवा. तर आपला राईट घ्यायचं, तिकडे लिहिलेलं पण आहे बोर्डवरती. तर मित्रांनो देवगड दिसतंय नऊ किलोमीटरवरती, कुणकेश्वर एकोणीस. वा, आलं देवगडात यार, देवगडात आलो आपण. यो देवगडात आलो, देवगडात. तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे देवगड बस स्टँडला आणि इथे आपण नाश्ता केला आहे हॉटेल संतोषीमध्ये. हे माझं फेवरेट हॉटेल आहे देवगडामधलं. इथे ॲक्च्युली आम्ही जेवायला थांबतो, पण आज लवकर पोचलो त्यामुळे नाश्ता केला इकडे. नाश्ता पण छान होता. आता आपण इथून जाणार आहे प्रतीक्षाचे काका आहेत ते तारकर काका, त्यांच्याकडे जाणार आहे आणि मग तिथून मग कुणकेश्वरला जाणार आहे. ठीक आहे, सो जाऊया पुढे. तर मित्रांनो आपण पोहोचलो आहे तारकर काकांच्या घराच्या इथे. हे त्यांचं घर आहे आणि इथून पुढेच आपला कुणकेश्वरचा ब्रिज लागतो, तारामुंबरीचा ब्रिज लागतो, तिथून आपण कुणकेश्वरला जाऊ शकतो. आता आपण इथे थोडं थांबू, थोडं बसून भेटून जाऊ पुढे कुणकेश्वराला. तर मित्रांनो बराच टाईम झाला आपण थांबलेलो तारकर काकांकडे आणि बऱ्याचशा गप्पा गोष्टी झाल्या. ऋषी होता, अंचल होती, तर त्या लोकांबरोबर आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि कळालंच नाही दीड तास कधीच निघून गेला. साडेबारा झालेत. आता आपण चाललो आहे कुणकेश्वरला आणि लागलंच तर devgad beach पण करून जाऊ आणि मग पुढे मालवणला जाऊ. सो आता जाऊया पुढे कुणकेश्वरला. तर हा मीठ बुमरीचा आता आपल्याला एक ब्रिज लागेल I guess. हो तर दिसतोय आणि आता आपल्याला लागेलच तो ब्रिज.
सरळ सरळ रस्ता आहे हो. आणि हा आहे मीठमुंबरीचा ब्रिज. आणि इथे लेफ्ट साईडला एक विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. हे हे मंदिर खूपच भारी आहे आणि बघण्यासारखं आहे. आणि हा यार व्ह्यू बघा यार, खूपच भारी आहे. आणि इकडे पण बघा यार, सगळीकडे बघण्यासारखंच आहे. म्हणून बोलतो येवा Konkan आपलंच असा. आणि प्रत्येक रायडरनी इथे यायलाच पाहिजे यार. तर तुम्ही हाडाचे रायडर असाल ना तर कोकणात तुम्ही नक्कीच यायला पाहिजे आणि इकडची जी सौंदर्यता आहे ती अनुभवली पाहिजे. आणि अवघ्या नऊशे मीटरवरती आपलं कुणकेश्वराचं मंदिर आहे. सो माझा ड्रीम होता की देवगडात आपल्या गाडी घेऊन यायची, बाईक घेऊन यायची आणि आज ते ड्रीम कंप्लीट झालेलं आहे. वन ऑफ the dream. आणि खूपच भारी वाटतं यार. लोक लडाखला घेऊन जातात, गोव्याला घेऊन जातात, एवढ्या लांब घेऊन जातात, पण मला इथे यायचं होतं बाईक घेऊन एकदा आणि ते स्वप्न आज पूर्ण होत आहे. वन ऑफ the dream की देवगडला गाडी घेऊन यायचा आणि ते स्वप्न उराशी बाळगून आपण आलेलो आणि ते स्वप्न आज पूर्ण झालंय. हा व्ह्यू बघा यार, हा view, this is called heaven. आणि समोरच आहे कुणकेश्वराचं मंदिर. इथे लावू का थोडा वेळ?
जाऊ शकतो. खूप तापेल पण.
हां, दोन मिनटं. आणि हा व्ह्यू बघा, इथून समुद्र किनारा आहे आणि समोरच आहे कुणकेश्वराचं मंदिर. What a beauty. चल जाऊया. हम्म. आणि हे आहे कनकेश्वराचं मंदिर, कुणकेश्वराचं मंदिर. इथे आपण आता पोहोचलो आहे आणि पाठीमागे आहे अथंग सागर किनारा. इथे भक्त निवास पण आहे आणि इथून एक एंट्री आहे आणि पुढून एक मेन एंट्रन्स आहे याचं.
आणि हे आहे कनकेश्वराचं मंदिर. सुस्वागतम सुस्वागतम. कुठे लाव्या गाडी? हा जावा लागणार ना. कुठे लाव्या गाडी? तर मित्रांनो, इथे बरेचसे लहान लहान मंदिर आहे आणि हे मेन आहे कनकेश्वराचं मंदिर, कुणकेश्वराचं मंदिर सॉरी. आणि इथे पण मंदिर आहे, बरेचसे लहान लहान मंदिर आहेत. आणि हे मेन आहे मंदिर कनकेश्वराचं.
कुणकेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे निघालो देवगड बीचला. ॲक्च्युली जर तुम्ही इकडे येत असाल तर पहिले devgad beach करून मग कुणकेश्वर मंदिराला भेट द्या.
तर मित्रांनो, ही पवनचक्की बरीच मोठी आहे आणि हा जो व्ह्यू आहे पण खतरनाक आहे. आता वरून झिपलाईन ची व्यवस्था सुद्धा आहे, पण इथून उतरल्यानंतर खाली परत वरती परत चढणार कसं? It's amazing view. इथून उतरून मस्त असा बीच लागतो आणि I think तिकडे फोर्ट आहे, तो तिकडे फोर्ट आहे पुढे. जाऊन आलो,
चला बाय, छान वाटलं तुम्हाला सगळ्यांना भेटून.
चला. हां हां. तर मित्रांनो, आपण देवगड बीचला जाऊन आलो आता जस्ट. आता आपण चाललो आहे आपल्या मालवणला तारकर्ली बीचवरती, तर सॉरी देवबाग बीचवरती आपलं स्टे लोकेशन आहे तिकडे. आपण स्टे करतो आहे आदिनारायण वुडन कॉटेज म्हणून आहे तिकडे. तर इथून ते दाखवत आहे अराउंड फिफ्टी एट किलोमीटर.
हे तर आपण आता आलो आहे मिठबावला. मिठबावरून पुढे आपण जाणार आहे. अजून दाखवत आहे forty four kilometre, one hour दाखवत आहे. म्हणजे forty four minutes, forty four किलोमीटरसाठी one hour दाखवत आहे, म्हणजे रोड चांगला आहे. सो तुम्ही कुणकेश्वर मार्गे जाऊ शकता मालवणला आणि रोड खरंच चांगला आहे आणि मस्त सीनिक व्ह्यू भेटतात आपल्याला. Coastal रोड आहे आणि मजा येते बघा. सीनिक व्ह्यू बोललो आणि ब्रिज आला. तरी याचा जर हा मिठबाव पूल आहे आणि खूपच भारी आहे यार, खूपच भारी आहे. Konkan म्हणजे स्वर्ग आहे यार. परत परत सांगेन की प्रत्येक रायडरने इथे या आणि हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, ही सिरीज पूर्णपणे बघा, खरंच तुम्हाला मजा येईल आणि तुम्ही पण या गोष्टी अनुभवू शकता. राईडचा प्लॅन करा, फटाफट हेल्मेट्स काढा, गिअर काढा, आपले सामान पॅक करा, जे पण काय आहे सामान तुमचं छोटं मोठं, आणि पॅक करून चालू पडा Konkan राईडला. येवा, Konkan आपलंच असा. तर मित्रांनो, आता बारा किलोमीटर दाखवत आहे आपल्याला आणि लेफ्ट घ्यायचं आहे. पुढं आहे कणकवली, गोवा, मालवण शहर सरळ दाखवत आहे आपल्याला, राईट घ्यायला दाखवत आहे. कणकवली पण इथूनच आहे वाटतं. हो ना, आता आपण पोहोचतोय, हार्डली एक मिनटं दाखवत आहे, दोनशे वीस मीटरवरतीच आहे आदिनारायण वुडन कॉटेज. हा या चुलीचा स्मेल. अबे आदिनारायण हेच आहे ना? हां, आदिनारायण वुडन कॉटेज. हा हेच आहे ना यांचं घर आहे, तेच होतं ना ह्याच्यामध्ये.
हम्म.
सामंत काका ना? हां, बुकिंग आज.
सामान काका. पाय अडकला.
तर मित्रांनो, आपण इथं आलो आहे, हे त्यांचं घर आहे. मस्त जुनं घर आहे आणि पाठीमागे कॉटेजेस आहेत दिसतंय. गाडी घेऊन येऊ का तिकडे? विचार विचार त्यांना. इथून आहे ना आतून मधून मधून. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता पोचलो आहे आदिनारायण वुडन कॉटेजच्या इथे आणि तुम्ही पाठी बघू शकता हे कॉटेजेस आहेत. तुम्हाला प्रॉपर बघा, प्रतीक्षा इथे उभी आहे आणि इथे लाईनमध्ये कॉटेजेस आहेत आणि हे ते सामंत काका त्यांचं घर आहे. जुनं मस्त घर आहे कौलारू आणि समोरच पुढे बीच आहे. हा हे क्रॉस केला तर पुढे बीच आहे आणि आपले पॅन्थर इथं उभी आहे. आणि तुम्हाला रूमचा Tour दाखवतो एक.
मस्त रूम आहे wooden. Wow, so nice, so nice. And this is me. Yeah, washroom पण क्लीन आहे, neat and clean. So overall nice room. ह्याचं मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकीनच डिटेल्स. आता मी बाईक थोडा कॉर्नरला पार्क करेन की इथे मा रेती आहे खूपच, त्यामुळे रुतू शकते आपली गाडी, खूप हेवी आहे. सो मी तिकडे लावणार आहे त्या पार्किंगच्या इथे, आणि बाजूलाच किचन आहे. सो ओव्हरऑल मस्त आहे. तर आम्ही आज ट्विनिंग केलं आहे आणि आता आपण चाललो आहे बीचवरती हे करायला. आणि हार्डली दोन मिनटावरती आहे बीच, हा समोरच आहे. हां, म्हणजे आम्ही आरामात चाललो म्हणून दोन मिनटं.
तर मित्रांनो, मालवणमधला हा चौथा दिवस आपण सनसेट एन्जॉय करत करत कधी संपला समजलंच नाही. तर कसा वाटला हा Vlog? नक्कीच आवडला असेल. जर आवडला असेल तर कमेंट करून सांगा. आणि आपण आता पुढच्या भागामध्ये मालवणमध्येच बोट राईड करणार आहे आणि इकडे खूप साऱ्या गोष्टी Explore करणार आहेत. तर ही बोट राईड करताना आपल्याला खूपच मजा आली आणि आपण इकडे एक सुनामी आयलंड होतं तिकडे जाऊन आलो आणि तिथे काही ड्रोन शॉटसुद्धा घेतले आणि त्यानंतर आपण स्कुबा डायव्हिंगसुद्धा केली. तर मित्रांनो, हा Vlog बघण्यासाठी आमच्या चॅनलवर सबस्क्राईब करा, सो that तुम्हाला या व्लॉगचं नोटिफिकेशन नक्की येईल. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत stay tuned to our channel. Thank you.